पण रुईयाला कधी येणं झालं? कारण शालेय शिक्षण हे पुण्यात झालं.
पुण्यात झालं. नाही आम्ही
मग रुईयाला कधी येणं झालं?
नाही, शालेय शिक्षण सगळं नाही, कारण मी 10वीत असताना त्यामुळे ह्या आणखीन लहान होत्या.
हां, मी 6वी 7वीत आले मुंबईला.
हं.
मग आम्ही मुंबईला आलो.
त्यामुळे पुण्यात शाळेत असं बालपण सगळं पुण्यातच गेलं. आणि माणिकबाईंच्या मुली असल्यामुळे आम्हाला नेहमीच स्पेशल ट्रीटमेंट मिळाली.
ओके.
पण ह्याला म्हणजे प्रार्थना म्हणायची रोजची माईकवरती, किंवा कोणी आले प्रमुख पाहुणे की उभं राहायचं स्टेजवर, ते स्वागतगीत म्हणायचं.
हे सगळं काम तुमच्या चौघींकडे.
या नाटकात आमचे अभिनयाचे गुण आहेत हे त्यांना आणि आम्हाला कोणालाहीच माहीत नव्हतं.
हो, अजिबात माहीत नव्हतं.
एकदा पहिल्यांदा केलं तेव्हाच कळलं की अरे हो असं असतं का, मग येत आहे आम्हाला, असं झालं ते.
बरं, आता तुम्ही रुईयाचा उल्लेख केला. सो त्या काळात असे कोण इंडस्ट्रीतले तुमचे फ्रेंड्स होते जे सुद्धा रुईयामध्ये शिकत होते?
माझ्या वेळी विनय आपटे सिनियर होता, पण विनय आपटे होता, वसंत बापट आम्हाला शिकवायला होते, फार मोठे मोठे होते, पुशी रेगे होते रुईयाला.
हं.
तर ही
माझ्या मला म्हणजे मी कॉलेजमध्ये बसलेच नाही, कारण मला काय झालं, मी मॅट्रिकमध्ये मला गणितामध्ये 89 मार्क मिळाले, तर मी इथं फुशारूनच गेले होते, म्हणजे काय 89 मार्क मॅट्रिकला, म्हणून मी मॅथ्स घेतलं, कॉलेजचं मॅथ्स, आणि रुईयामध्ये गेले. मला दुसऱ्या दिवशीपासून काहीही कळत नव्हतं, त्यामुळे मी कॉलेजमध्ये जाणं बंद करून टाकलं आणि आईला म्हटलं मला SNDTला घाल, मी म्युझिक करते.
आणि आम्ही बॅक बेंचर्स होतो, पण रुईयाला सर मागच्या असे दरवाजे उघडे असायचे ना, पटकन कुठेतरी वळायचं आणि बाहेर पडायचं.
बंक मारायचं.
नंतर मग SNDTला गेलो तेव्हा तर मी सकाळी 11चा मॅटिनी शो
मी पण लिबर्टीचा शो, मी पण लिबर्टी होतं जवळ ना, लिबर्टी.
बघायलाच पाहिजे. हो, बघायलाच पाहिजे मॅटिनी शो. शम्मी कपूरचे सगळे मॅटिनी, देवानंदचे सगळे मॅटिनी शो. आणि मैत्रिणी तोपर्यंत जाऊन बसलेले असायचे वर्गात. मग मी खोट्या चिठ्ठ्या पाठवायची की टेबल टेनिससाठी यांना ह्यांना ह्यांना बोलवलं आहे, आणि पिऊनला द्यायची, तर त्याला काही कळायचं नाही ती, तर तो नावं वाचायचा आणि त्या इतक्या गडबडून जायचं, मी कधी आयुष्यात टेबल टेनिस खेळलेलं नाही आणि आता ही बोलवते आपल्याला, तिला त्यांना कळायचं. पण त्या यायच्या बाहेर आणि खाली टॅक्सी थांबलेली असायची आणि सगळ्या बसायचो आम्ही, आणि त्या इतक्या चिडायच्या माझ्या, अगं आम्हाला शिकू दे, तुला नाही शिकायचं तर.
पण
म्हटलं नाही, पहिलं आपलं मॅटिनी बघायचं.
काय झालं माहिती का, आम्ही पुण्यामध्ये सगळे आम्हाला नेहमी विचारतात की तुम्ही एवढ्या अशा मोकळ्या कशा झालात किंवा तुम्हाला घाबरवलं नाही तुम्ही मुंबईला आल्यावर वगैरे.
हं, हं. मला सुद्धा हेच विचारायचं होतं.
पण काय झालं, आमच्या आईवडिलांनी ना आम्हाला असं बांधून कधीच ठेवलं नाही. काय करायचं ते करा, फक्त विश्वास असू दे आमचा तुमच्यावर, एवढंच करा, त्याच्या पलीकडे काही जाऊ नका. त्यामुळे मुंबईला आल्यावर ना ट्रेननी जाणं वगैरे हे असं आम्हाला वाटलं की अरे तर काय एवढं, म्हणजे आम्हाला आता आश्चर्य वाटतं की आताच्या पोरीसुद्धा कधी कधी घाबरतात की नाही बाबा मी अजून ट्रेनमध्ये चढले नाही.
हो.
आम्हाला काहीच वाटलं नाही, त्यामुळे आम्ही बिनधास्त होतो अक्षरशः. म्हणजे असं वाटलंच नाही की आम्ही पुण्याहून आलो तिथे. आणि तसं शेल्टर होतं, म्हणजे आजी आम्हाला खिडकीमध्ये सुद्धा उभं राहून द्यायची, कारण आम्ही चांगल्या दिसायचो, त्यामुळे कोण खिडकीत उभा आहे अशी करायची.
हो हो.
आणि रस्त्यावर होतं ना आमचं घर, त्यामुळे खिडकीत सुद्धा उभं राहून द्यायची नाही आम्हाला ती.